नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका vlogमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असेल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी साडी का घातली ते तुम्हाला पुढे सांगतेच किंवा थंबनेलवरून कळालंच असेल, पण त्याआधी सकाळ सकाळचं आपण रुटीन पाहूया. तर सकाळी इथे ना अनु छान डान्स करत होती, कारण समोरूनच ट्रेन जाते, ट्रॅक्टर जातो. तर ट्रॅक्टरमधून एवढा आवाज येतो ना गाण्यांचा, कारण ते ऊसतोडीवाले भरपूर मोठ्या मोठ्या आवाजामध्ये गाणे जात असतात आपल्या आपल्या रस्त्याने, पण खूप आवाज येतो, त्यामुळे काय कंटिन्यूस एक झालं की एक ट्रॅक्टर चालूच असतो, त्यामुळे मग गाणे काय कंटिन्यू चालूच असतात.
लावून ते
तर तिचा मामा म्हणजे माझा चुलत भाऊ आहे, पण अनुसोबत दंगामस्ती वगैरे चालूच असतात.
तर त्यांचं पण
तर गावाकडचं सुंदर असं वातावरण झालं. सकाळ झाली होती. तर ही शेगडी आहे ना, तर ह्या शेगडीवरच पाणी तापवतो आम्ही, कारण हीटर आमचा बिघडला आहे. नंतर अनु छान चिखल माती, कारण सकाळच्या आंघोळीच्या आधी तिला जेवढं खेळायचं ना तेवढं मी खेळून देते. नंतर मग आंघोळ केल्याच्यानंतर अजिबात जाऊन देत नाही. तर हे आले होते मनुष्य मागण्यासाठी, म्हणजे देवाच्या नावाखाली. आता मला काही खरं खोटं काय माहीत नाही किंवा मला अपमान पण करायचं नाही कोणाचा, तर मग त्यांच्यासाठी मम्मीने हे दिलं धान्य वगैरे.
धान्य
तर पण त्यांची फरमाईश अजूनच वाढत होती की अजून द्या अजून द्या. म्हणजे देवाला आपण आपल्या मनाने किती पण देऊ शकतो, देव असं म्हणत नाही की आज एवढंच द्या तेवढंच द्या. पण चला म्हणून माणसांचंच भरपूर असतं काय काय. तर माझ्या बहिणीने ही मम्मीसाठी साडी मागवली आहे, खूपच छान आहे, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे, ऑनलाईन आहे. जर का तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी लिंक देऊन देईन तुम्हाला. खूप सुंदर आली आहे, गडवाल जी साडी असते ना ती आहे. तर तुम्हाला एक ट्रिक सांगते, करंजा सॉफ्ट होण्यासाठी ट्रिक सांगते.
करते.
मम्मीचे दोनदा लाडू वगैरे सगळं करून झालं आहे, सगळं संपलं आम्ही आल्याच्या नंतर. आता हे दुसऱ्यांदा चालू आहे. जेव्हा आपण मैदा मळतो ना त्यामध्येच आपल्याला तूप टाकायचं आहे.
आहे.
तूप टाकल्याने इतक्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या सॉरी करंजा होतात ना की काय सांगायचं. छान मळू मळू घ्यायचं, 2 तास आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आणि दुसरी ट्रिक तुम्हाला मी सांगते, यामध्ये जेवढं पीठ मळलं आहे त्याचे 3 भाग करायचे आणि 3 चपात्या लाटून घ्यायच्या, सॉरी 3 लाटून घ्यायचे आणि नंतर त्याला आपल्याला लावायचा आहे साठा. तर साठा कशाचा बनवायचा आहे, तर कॉर्नफ्लॉवर असेल तर कॉर्नफ्लॉवर तुम्ही तुपामध्ये टाकू शकतात किंवा मग कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा तुम्ही तुपामध्ये टाकून छान त्याला मिक्स करायचा आणि तो साठा आपल्याला मध्ये मध्ये लावायचा आहे. 3 चपात्यांच्या मध्ये लावायचा आहे, चपाती नाही म्हणू शकत, 3 पोळ्यांच्या मध्ये लावायचा आहे. तर आता बघा मी ना लावत आहे तसं सेम लावायचं आहे आणि तिन्ही पोळ्या एकावर एक टाकून ते आपल्याला फोल्ड करायचे आहेत आणि फोल्ड करून त्याचे उंडे बनवायचे आहेत आणि ते उंडे आपल्याला लाटायचे आहेत. म्हणजे एकदम जे पुडीची शंकरपाळी किंवा सॉरी करंजी म्हणतात ना तसं सेम होतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, मला तर खूप जास्त आवडते. इतकी सॉफ्ट होते ना, म्हणजे तोंडात टाकताच विरघळते. ट्रस्ट मी, खरंच अशी होते ही करंजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता काय दिवाळी, आपली दिवाळी झाली तरी महिनाभर चालूच असते, महिनाभर आपण करतोच. बघा इथे ना छान असे मी काप करून घेतले, ते जे उंडे आता हे आपल्याला करायचे आहेत. आणि मी थोडेसे करंजा सॉरी शंकरपाळे पण आले होते खायला आणि मी थोडंसं मम्मीला हेल्प करू लागले. नंतर मम्मीनेच केला, नंतर काही शूट पण केलं नाही. दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मॉर्निंगला काम करायचं चालू होतं. इंडियन आणि वेस्टर्न 2 टॉयलेट बाथरूम आणि बाथरूम एक आहे, म्हणजे 2 टॉयलेट आणि एक बाथरूमचं काम चालू आहे आमचं. तर सकाळ सकाळी इथे पप्पांनी जाऊन ना सिमेंट आणलं होतं, कारण सिमेंट आजच्या दिवशी गवंडी येणार होते. तर मग काम करायचं होतं, त्यामुळे तुम्हाला उशीर झाला. vlog मी रोज एक गावाला आले तरी पण vlog टाकले नाही. तुम्हाला खूप म्हणले होते की vlog टाकेल टाकेल, तर काय शक्यच नाही झालं मला.
तर ह्या
आमचं एवढं पिल्लू आहे. गावरान गायची वासरे ना खूप सुंदर असतात, कोण खूप छान असतात. अनुला तर खूप मजा येते, कारण मी त्याला मारत होते ना, तर ते खूप असं मारायला बघतो, म्हणजे मोठ्या माणसाला पण माझ्या सगळ्यांनाच मारायला. आणि बाकी जे गाया वगैरे त्यांच्या तर नादीच नाही लागत, कारण लहानपणी ना मला त्यांनी असं शिंगावर उचलून खाली फेकलं होतं, तेव्हापासून मी ना गायांच्या नादीच नाही लागत, अजिबात त्यांच्याजवळ जात नाही.
आणि
आणि गावाकडचं छान असं वातावरण झालं होतं. आणि अनुचं चाललं होतं की मला पण तिथे जायचं, मला पण तिथे जायचं, कारण जिथे आजोबा वगैरे असतं ना तिथेच तिला जायचं असते. गावाकडे आल्याच्या नंतरच ही मज्जा असते शेवटी. मग तिकडे गेल्याच्या नंतर थोडी ना आजोबा आजी, त्यामुळे मग ते इकडं तिला असं म्हणजे सगळ्यांच्यात असं फिरू वाटतं किंवा मग तिला खूप हिंडू वाटते इकडे आल्याच्या नंतर.
आणि
बॅकग्राऊंडला मुलांचा आवाज तर ऐकू येणार, कारण सगळे आता मामाच्या गावावरून आपल्या आपल्या घरी आले आहेत. तर इथे ना सिमेंट आणि वाळू एकत्र केली आहे, कारण आता प्लास्टर करायचं आहे, प्लास्टर करून घ्यायचं आहे. ही मागचं दिसत आहे ते मागून असा व्ह्यू आहे काहीच आमच्या घराचा. आणि आता पाऊस खूप झाला आहे, त्यामुळे शेवळ वगैरे थोडंसं लागलं आहे, थोडंसं त्रास जाणार आहे करायला काम, पण काय आता करून तर घ्यावंच लागेल लवकरात लवकर. आणि मला इथं आवरून मला फोटोशूट करायला पण जायचं होतं, तो व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच, पण ते कसं केलं काय केलं तो व्हिडिओ तर नाही दाखवणार मी, पण ते कसं काय केलं ते तुम्हाला फक्त दाखवते. तर माझे पप्पा इथं सगळं मिक्स करत आहे, ते फक्त आता गवंड्यांना द्यायचं, त्यांचं त्यांचं ते काम करून घेतील. आणि मग मी पटकन गेले, थोडंसं इथं हेल्प करू लागले आणि गेले. मी साडी घातली, साडी घातल्याच्या नंतर मी माझ्या फ्रेंडच्या घरी आले, कारण तिला पण फोटोशूट करायचं होतं. मग आम्ही दोघींनी पण फोटोशूट केलं छान छान. आता ते तर तुम्हाला पुढं पाहायला मिळेलच. नंतर आम्ही शेतामध्ये आलो, शेतामध्येच कारण फोटोशूट करायचं होतं. मग तिचा फ्रेंडचा भाऊ तिथे ना शेळ्या,
तर आता मी आलो आहे शेतामध्ये व्हिडिओज फोटोज काढायसाठी. माझी फ्रेंड, मी, अनु आणि तिकडे अजून एक फ्रेंड गेली, ती काठी आणायला गेली, कारण इकडे शेळ्या आहेत. तर शेळ्यांना फोटोज व्हिडिओज. हां हां बस बस ये, एकच आण, दोघी वेगवेगळे काढू ना. तर हे सगळे व्हिडिओज वगैरे ना इंस्टाग्रामला पाहायला मिळतील, इकडे टाकले तर ठीक आहे, पण इंस्टाग्रामला चला काढतो थोडेसे. तर इथे पाण्यापाशी आलोय आता व्हिडिओज काढायला. हॅलो,
लय काळे दिसत.
<laughs> ये मागे मागे ये माझ्या. चला ना, हे व्हिडिओज इतके छान झालेत ना, तुम्हाला नक्की इंस्टाग्रामला पाहायला मिळेल किंवा मी यूट्यूबला पण अपलोड करेन, नक्की पहा तुम्ही. चलो ग, ती नंदाबाई माहिती का, तिने लय डोकं खाल्लं बाई, काय सांगायचं, एवढं डोकं खाल्लं का काय सांगायचं, तू सांग काहीतरी आता.
थोडंसं गावाकडची ॲक्टिंग करायची होती, त्यामुळे मग आमचं हे बोलणं चालू होतं. का म्हणजे मला ना ॲक्टिंग जमते, गावाकडची पण जमते आणि शहरातली पण जमते, थोडंसं चांगलं बोलायला पण जमतं आणि गावाकडचं पण भाषा जमते मला. आणि नंतर तिथे शेळ्या मेंढ्या होत्या, जसं की तुम्हाला सांगितलं माझ्या फ्रेंडचा भाऊ तिथं शेळ्यांना चारत होता, त्यामुळे मग एकदम छान फोटोशूट झालं आमचं, म्हणजे फोटो नाही व्हिडिओ शूट झालं. त्यांना शेळ्यांना थोडंसं नाही का शेवरी वगैरे खाली करून आणि हे करताना मला खूपच छान वाटत होतं, म्हणजे हे कधीच केलं नाही आहे, त्यामुळे मग एकदम भारी फिलिंग येत होती.
दिली. तर इथे ना मी आता सरपंच व्हिडिओ काढतो, तर तिकडून ओरडा बसला की अरे आमचा सरपंच नका नेऊ बघ, असे असतात गावाकडचे लोक.
मी आपला
ताई, इकडे बघ की अगं. हे सुंदर असा व्ह्यू.
झाला आजचं व्हिडिओ शूट, तुम्हाला तर ते पाहायला मिळालंच आहे. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.